नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. कर्नाटका बँकेमध्ये भरती निघालेली आहे. कस्टमर सर्व्हिस असोसिएट या पदासाठी भरती असणार आहे. शा कोणत्याही शाखेचा पदवीधर या पदासाठी अर्ज करू शकतो. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. कर्नाटका बँक लिमिटेड, कर्नाटका बँकेमध्ये भरती निघालेली आहे. पदाचं नाव असणार आहे कस्टमर सर्व्हिस असोसिएट हे पद असणार आहे. आता या पदासाठी कोण अर्ज करू शकतो? Who can apply? तर इथे दिलं graduate in any discipline from recognized university. कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतो. कोणतीही पर्सेंटेजची अट नाही आहे. तुम्ही पास आउट असाल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर एज लिमिट, ॲप्लिकेशन फीज आणि पेमेंट स्केल पण इथे सांगितलेलं आहे. एज दिलेली आहे, मॅक्झिमम एज दिलेली आहे इथे सव्वीस वर्ष जनरल कॅटेगरीसाठी आणि age limit will be relax by five years for S C S T candidate. S C S टीना पाच वर्षात सवलत देण्यात आलेली वयामध्ये. आता ॲप्लिकेशन फीज किती दिलेली आहे इथे? जनरल कॅटेगरीसाठी, ओबीसीसाठी seven hundred rupees application fees आहे. एस सी एस टीसाठी six hundred rupees application fees आहे प्लस टॅक्सेस. आता इथे पेमेंट स्केल तुम्हाला सुरुवातीला किती मिळू शकतो? पे अँड अदर बेनिफिट्स, तर the current C T C will be approximately, सुरुवातीचा जो पेमेंट असणार आहे तो fifty nine thousand per month असणार आहे. मेट्रो सेंटर्स म्हणजे ज्या ब्रांचेस मेट्रो सिटीजमध्ये आहे त्या ब्रांचेसमध्ये सुरुवातीला एकोणसाठ हजार रुपये पेमेंट इथे मिळू शकतो. आता सिलेक्शन कसं होणार आहे? तर तुमची ऑनलाईन टेस्ट होणार आहे आणि हे असणार आहे पंधरा डिसेंबरला असणार आहे, पंधरा बारा दोन हजार चोवीस. आता एक्झाम सेंटर कुठे कुठे आहे? मुंबईमध्ये एक्झाम सेंटर आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये एक्झाम सेंटर दिलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे. आता अपॉइंटमेंट ऑफ जॉब लोकेशन दिलेलं आहे. The selected candidate will have to undergo induction training program. पहिलं तुम्हाला ट्रेनिंग प्रोग्राम, ट्रेनिंग दिला जाणार. त्याच्यानंतरच कुठे देणार आहे? तर Bank Staff Training College, Mangaluru or any other place decided by the bank at their own cost. म्हणजे तुमच्या स्वतःच्या खर्चाने तुम्हाला ही ट्रेनिंग घ्यायची आहे. On successful completion of the training program, they will be posted to any of the branches offices of the bank. म्हणजे तुम्हाला ट्रेनिंग प्रोग्राम कंप्लीट केल्यानंतर बँकेच्या ऑफिसमध्ये प्लेस केलं जाणार आहे. They will be a probation for six month. Probation period असणार आहे, सहा महिन्याचा प्रोबेशन कालावधी दिलेला आहे. सर्व्हिस बॉन्ड पण असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्ज कधी करायचा आहे? अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे. डेट ऑफ नोटिफिकेशन्स वीस नोव्हेंबरला. Opening date of online registration वीस नोव्हेंबरपासून चालू झालेलं आहे. लास्ट डेट आहे तीस नोव्हेंबर आणि एक्झाम असणार आहे पंधरा डिसेंबरला एक्झाम असणार आहे ऑनलाईन. आता ही ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे. त्या एक्झाममध्ये अभ्यासक्रम काय दिलेला आहे? तर इथे रिझनिंग दिलेलं आहे, English language, computer knowledge, general awareness and numerical ability असणार आहे. प्रत्येक सेक्शन चाळीस मार्काचा असणार आहे आणि चाळीस क्वेश्चन असणार आहे. त्यासाठी दोनशे मार्काची एक्झाम होणार आहे. इथे वन थर्टी फाय मिनिट्स तुम्हाला इथे दिलेलं आहे.
त्याचबरोबर क्वेश्चन फक्त इंग्लिश लँग्वेजमध्येच असणार आहे. One fourth marks will be deducted for the wrong answer आणि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. वन फोर्थ मार्क्स तुमचे चुकीच्या उत्तरासाठी इथे मायनस केलं जाणार आहे. तर अर्ज कसा करायचा? ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन दिलेलं आहे इथे. विजिट the bank website आणि go W W dot Karnataka bank dot com slash career ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला अप्लाय ऑनलाईनवरती क्लिक करायचं आहे आणि अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशन करण्याची लिंक आणि डिटेल ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. किती जागेसाठी भरती असणार आहे तुर्तास त्यांनी मेन्शन केलेलं नाही किती जागा फिलअप करणार आहे त्या, पण मुंबई आणि पुण्यामध्ये यांचं एक्झाम सेंटर असणार आहे. पेमेंट पण तुम्हाला ऑनलाईनच करायचं आहे. तर तुम्ही सविस्तर जाहिरात वाचून या पदासाठी अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.